नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे तीस ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आता कमी झालेला आहे, परंतु जे आहे पुन्हा एकदा पावसाचा जोर आता जे आहे वाढणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आपले जे शेतीचे कामे वगैरे राहिले असेल तर शेतीची कामे जे आपल्या येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या शेतीची कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा एक सप्टेंबरपासून जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. तर आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज आहे एकोणतीस ऑगस्ट आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसाच जे आहे आपल्या ठिकाणी अंदाज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आज जे आहे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त विदर्भातील जिल्हा आणि पूर्व पूर्व विदर्भातील जे जो भाग आहे, पूर्व आपलं पूर्व पूर्वी पूर्व महाराष्ट्रातील जो भाग आहे मुंबई, पुणे आणि या भाग या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो किंवा ढगाळ वातावरण राहील. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जे आहे पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीपासूनच आपलं जे आहे सगळे जवळजवळ राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि उद्या दिनांक आहे तीस ऑगस्ट आणि उद्या तीस ऑगस्टला जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आहे आपल्याला काही भागामध्ये आपल्याला सकाळच्या दरम्यान म्हणजे विदर्भातील जो भाग आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान म्हणजे आज पहाटेपासूनच जे आहे आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा इतर भागामध्ये आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि तसेच जे आहे उद्या दुपारपर्यंत जे आपल्याला कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता जे आहे पाहायला मिळणार नाही. दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि दुपार ते दुपारनंतर काही भागामध्ये आपल्याला जे आहे म्हणजे दुपारच्या दरम्यान अकोला, अमरावती या भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि बीड, जळगाव या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्या दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये आणि माजलगाव भागामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि तसेच विदर्भातील जे आहे अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली, भंडारा या भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे दुपारनंतर जे आहे आपल्या ठिकाणी दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडंसुद्धा आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पाहायला मिळेल, अन्यथा भाग बदलत पाऊस पडणार आहे, थोडाफार हलका ते रिमझिम, सगळीकडे पाऊस नसणार. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीची जी कामे राहिली असेल ती शेतीची कामे आपले जे आहे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जे आपले करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये आपल्याला जे आहे पुन्हा एकदा आपल्याला रविवारपासून म्हणजे शेतकरी मित्रांनो शनिवारच्या रात्रीपासूनच जे आपल्याला जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे एक आणि दोन तारखेला जे आपल्याला पाऊस जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस एक आणि दोन एकतीस आणि एक तारखेला जे आहे आपल्याला बीड जिल्ह्यापर्यंत राहील आणि लातूर जिल्ह्यापर्यंतसुद्धा आपल्याला जे आहे हा पाऊस पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरचा काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि जळगाव, अकोला आणि विदर्भातील संपूर्ण भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो दोन तारखेला जे आहे पोळा आहे आणि दोन तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. दोन तारखेला मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहील, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे दोन तारखेला म्हणजे सोमवारी पोळ्याच्या दिवशी. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये थोडाफार म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त पाऊस राहील, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त पाऊस राहणार आहे. आणि फक्त जे आहे कोकण भागामध्ये आणि मुंबई, पुणे या साईडला थोडाफार पावसाची शक्यता म्हणजे क क नसणार, फक्त म्हणजे फक्त हा पाऊस फक्तच नगर जिल्ह्यापासूनच राहील आणि इकडं नाशिक जिल्ह्यापासून हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं की राज्यामध्ये आता जे आहे जो इथून ते एक तारखेपासून जो पाऊस पडणार आहे तो सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये अजून दोन दिवस जे आहे आपल्याला पावसाला उघडीप राहील. त्यामुळे जे शेतकऱ्यांचे जे आहे मूग वगैरे काढणे आले असेल तर उडीद वगैरे काय असेल ते शेतकऱ्यांनी जे आपले हे कामे जे आपल्या दोन दिवसामध्ये आपले जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे जे आहे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे रविवारपासून जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होईल आणि हा पाऊस जे आपल्याला जवळजवळ पुढील आठ दिवस राहणार आहे, म्हणजे या रविवारपासून पावसाला सुरुवात होईल, जवळजवळ पुढील पुढच्या रविवारपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो तर आपण जे आहे या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेलाच आहे आणि तीस तारखेला उद्या आहे तीस ऑगस्ट आणि उद्या आपण जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडाफार भाग बदलत म्हणजे कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्याला हा पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे सोमवारपासून पावसाला सुरुवात होणार आहे. हे आपण आत्ता मागच्या व्हि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. आपण दोन चार दिवसापासून जे आपलं शेतकऱ्यांना या ठिकाणी अंदाज आपण सांगत आहे की राज्यामध्ये सोमवारपासून पावसाला सुरुवात होईल. हा अंदाज आपण चार पाच दिवसापूर्वीच या ठिकाणी दिला होता आणि आपण जो अंदाज दिलेला आहे तो एकदम या ठिकाणी आपला जे आहे अंदाज या ठिकाणी एकदम खरा ठरत आहे. आणि इथून पुढे जे शेतसुद्धा शेतकऱ्यांना जे या ठिकाणी आपण अंदाज व्यवस्थित या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे हे कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार नाही हे सुद्धा या आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे आपण जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सुद्धा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Smile, Vithoba Rukmai, Jai Jai Vithoba Rukmai, Vithoba Rukmai, Jai Jai Vithoba Rukmai.